नमस्कार, मी आलो छत्रपती संभाजीनगर येथील आपतगाव या गावामध्ये आणि आता महाराष्ट्रामध्ये वाद प्रतिवाद केला जातोय देशी का jersey या गायीच्या ब्रीडमध्ये. तर आपण थेट शेतकऱ्यांकडून समजून घेऊया की त्यांना कोणची गाय परवडतीये, देशी का jersey. चला तर मग जाणून घेऊया थेट शेतकऱ्यांकडून. नमस्कार मामा, तुमचं नाव काय?
नमस्कार. आमचं नाव गोरख रामनाथ शिंदे, निपाणी.
बर, अं, मामा आपल्याकडे गुरं किती आहेत?
आता सध्या ढोरं दहा चरू राहिले आणि तिथे सात आठ बांधलेली, एकोणीस ढोरे सगळी.
हा, अं, कोणचे jersey का गावरान?
jersey? jersey नाही, गावरान नाही, पुरे जर्सीचे.
गावरान नाही का? अं, असं काऊन
मग ते दुसरे परवडत नाही ना आपल्याला.
गावरान परवडत नाही?
नाही नाही, गावरान नाही, पण ते काय लागल्याबरोबर एक ना दीड महिना दूध देते, लगेच लाता मारायला भेटते.
हा, बर बर, म्हणजे हा
आणि हे हे लागल्याच्या नंतर एक महिनाच सोडा लागतो आपल्या याला.
बर,
एक महिना आपल्या मनावर जावा सोडा तर जणूस तर दूध देते, असं यायचं.
म्हणजे गावरानपेक्षा jersey जास्त अं, फायद्याचे असं का?
jersey जास्त आहे आणि दूध फायद्याची आणि दूध बी जादा देते.
तर आपल्या सोबत अजून एक तरुण शेतकरी आहेत, अं, तरुण दूध उत्पादक आहेत. दादा, तुमचं नाव काय?
उमेश सुरेश कुबेर.
अं, उमेश दादा, आपल्याकडे गुरं कोणची कोणची आहेत?
आपल्याकडे गाई आहे त्या हा jersey jersey
अं, गाई आहेत का? कोणची, jersey का देशी? jersey. अं, देशी नाही आहे आपल्याकडे, कारण काय याचं?
नाही, कारण jersey गाई जादा दूध देत.
jersey गाई जास्त दूध देतात आणि देशी?
हम्म. देशी नाही, देशी म्हणजे कोणते म्हणता तुम्ही ते गावरान, ते कमी दूध देत.
देशी म्हणजे गावरान गाई, हा कमी देतात.
हा,
म्हणजे याच्यात नेमकं अंतर काय आहे दोन्ही मध्ये जर आपण फरक पाहिला तर?
अंतर म्हणजे ते तीन चार लिटर दूध देत आहे, या गाई आठ नऊ लिटर दूध देत.
फरक आहे दुधाचा.
दुधाचा फरक आहे.
हा.
मग आता देशी काऊन तुम्ही हे करत नाहीत, पाळत नाहीत, कस काय?
नाही पुरत नाही आम्हाला पाळायला. याचे पैसे होते, त्याचे पैसे दुधाचे पैसे होत नाही.
जे त्या कमी दूध देतात का?
हा, दूध म्हणजे काही दुधात देत नाही त्या.
म्हणजे देशी दूधच देत नाहीत काही?
नाही,
बर,
आपलं थोडं थोडं एक लिटर लिटर भरले दूध देतात, बाकीचं नाही.
किती लिटरचा फरक पडतोय देशीत आणि याच्यात?
jersey म्हणजे ते दहा कोण को- कोणत्या पंधरा देत्या, वीस देत्या, बावीस देत्या, हे दोन तीन लिटरमध्ये कुठं पुरतं.
हा, किमतीचं कसं असतं गावरान आणि jersey मध्ये काय फरक आहे?
गावरांचे काय मिळते पंधरा हजारात वीस हजारात चांगली गावडी घेतली, यायला लागते लाख लाख रुपये.
हा हा बर, जर्सीची किंमत एक लाख आहे समज.
एक लाख दहा हजार एक एक गावडी कधी चांगली असली एका टायमाला दहा लिटर दूध देते आमच्या आता ह्या बी.
हा, jersey एका टायमाला दहा लिटर देते.
हा jersey दहा लिटर, दोन्ही टायमाचं वीस लिटर.
हा, दोन टायमाचं वीस लिटर.
हा आता ते बी तुम्ही जर म्हणले काढून द्या संध्याकाळी काढून देत तुम्हाला.
हा, आणि अं, गावरानचं कसं राहतंय एका टायमाचं?
असे गावरान देते अडीच दोन, कधी काही लयच खाऊ घातलं तर पाच देईन, तर पाचच्या दहाच्या वर सातच्या वर तर चालतच नाही ती.
हा, बर बर,
असं आहे ते गावड्याचं. आम्हाला माहिती आहे, आम्ही गावरान बी पाळले पहिल्या पहिल्यानं पाळले, आता नाही.
हा
jersey आठ आहे आणि एक छोटी गावरान म्हणून आहे.
हा, तर अं, नेमकं गावरान न वापरता jersey वापरण्याकडे लोकांचा कल कसा वाढला आणि तुम्ही पण अं, jersey हे मोठ्या प्रमाणामध्ये समज पाहता, तर ते नेमकं का ते?
हो, कारण की जर्सीला दूध जादा आहे ना, हे गावरानला जसं दूध नाही, रिझल्ट नाही दुधाला, त्याच्यामुळं jersey लोक जास्त वापरतात.
हम्म हम्म अं, नेमकं काय दुधात फरक काय?
हे येतं. फरक तरी jersey दहा लिटर पर दहा लिटर देतात एका टायमाचं.
हम्म हम्म
गावरान जे गाई का ते तेवढं देत नाही.
हम्म
ते किती देतात, दोन तीन दोन तीन एका टायमाला असं एवढं देत.
हम्म मग शेतकऱ्यांना कोणची परवडती?
त्याच्यामुळं आपण शेत दुधाचं दूध व्यवसायासाठी जर्सीच पुरतो दूध धंद्यासाठी.
जर्सीकडं कल याच्यामुळं जास्त आहे का ते दूध अं, जास्त द्यायची कॅपॅसिटी राहते. देशी गाई जे आहे ते जादा दिवस दूध बी देत नाही आणि कमी दूध देत.
हम्म नेमकं जर्सीमध्ये आणि देशीमध्ये काय फरक आहे?
जर्सीमध्ये जर दूध देण्याची कॅपॅसिटी जादा आहे, जर्सीमध्ये जादा आहे आणि देशीमध्ये एवढी कॅपॅसिटी नाही.
जर्सीमध्ये जास्त.
हां,
मग आता एकंदरीत शेतकऱ्याला कोणची परवडती, देशी का jersey?
Jersey Jersey jersey.
Jersey परवडती.
जर्सी पुरते ना, कारण ती दूध देते, त्याच्यानंतर अं, हे हे जादा होतो ना. हा, आणि देशीचं कसं आहे, दूध नाही देत ती, एक दीड महिना दूध देते, नंतर कुदी मारती, मग उजून ते हे होतं ना, रिपीट जातं ना माणूस रिटर्न.
हम्म हम्म
अं, माझा दुग्ध व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय पण आहे आणि दूध संकलन पण अं, माझ्याकडे, म्हणजे मी अं, ब्रह्मानंद संस्थेचा सचिव सचिव म्हणून कार्यरत आहे ब्रह्मानंद आपतगावला.
हा हम्म हा हम्म हम्म. तर आपल्याकडे कोणत्या कोणत्या गुरांचं अं, दूध संकलन होतं?
हे चपचं फक्त हा, सगळ्यात जास्त याच्यात.
एच एफ.
दुसरे दे देशी देशीचं थोडंफार येतं आहे आमच्याकडं.
हम्म
लोकाला तो धंदा पुरत नाही लोकाला लोकाला जे पाहिजे तर एच एफच्या ज्या गाई आहे समजा, त्या गाईमध्ये त्यांना पुरतंय, कारण दूध क्वांटिटीमध्ये येतं आहे.
हा हा हम्म हम्म हम्म
जे संघ आपलं गाईचं दूध घेतं आहे जिल्हा संघ, जिल्हा संघामार्फत आपल्याला तीन पाच आठ पाचला तीस रुपये भाव देतोय.
हम्म हा हा
तर मग हे जर्सीचं जे आहे त्याचा फॅट वगैरे जास्त असतो, ते आपल्याकडे दूध पण टाकत नाही ते लोक आपल्याकडे.
हा हम्म हम्म
म्हणजे आपल्याकडे फक्त एच एफचं दूध अं, संकलित होते. आणि आता सगळीकडे म्हणजे अं, बाहेरही बघितलं तुम्ही, कुठं बघितलं तर अं, जे संख्येनं दूध देत आहे आपल्याला त्या जनावराचं आपण दूध हे करतोय समजा.
हम्म तर नेमकं शेतकऱ्यांचा कल हा देशीपेक्षा एच एफ आणि जर्सी यांच्याकडे म्हणजे का, म्हणजे अं, एवढा कल यांचा कसा गेला शेतकऱ्यांचा?
हां हां एच एफला जास्त आहे. हां हां जर्सी जर्सी म्हणजे अं, भावामध्ये डिफरन्स आहे ना.
हा
आता तिचं जे भाव आहे, ती दोन लिटर दूध देते किंवा चार लिटर दूध देते. चार हां देशी गाय चार लिटरचे दूध व- वरती दूध निघत नाही.
हा देशी गाय. हा
ह्या गाईचं दूध जवळपास एच एफचं पंधरा ते वीस लिटर दूध निघतंय अं, एका टायमाचं.
हा हा हम्म
काही गाय जास्त देते, काही गाय कमी पण देते. कमी कसं देतात, भाकड झाल्यानंतर हे होतं.
हम्म
पण भाकड होऊन द्यायचं का कारण जे समजा आता संस्था तरी चांगलं काम चालू आहे, त्याला वेळोवेळ पाहणं, वेळोवेळ हे करणं, त्याच्या त्याच्यामध्ये ते निघतंय समजा.
हम्म बरोबर. हा हम्म हम्म एकंदरीत शेतकऱ्यांना कोणची अं, गाय परवडती?
असा त्यातला निष्कर्ष समजा. याच्यापास पुरती.
एच एफ म्हणजे देशीपेक्षा एच एफ.
हां देशी पैसे याच्या मग तिला घेण्याला अं, दूध संकलन करायला जे समजा दूध डेऱ्या उपलब्ध आहे ते एच एफच्या जास्त आहे.
हम्म हम्म हम्म
ह्या बाकीच्या ज्या डेऱ्या आहे समजा त्या नाहीच्या बराबर आहे ते, म्हणजे झिरो आहे. ते घेऊन जातात विकतात समजा, त्याचे फॅट वगैरे चांगलं लागतं.
हा
त्याच्या तीन पाचच्या वर तर फॅ तीन पाचच्या वर तीन पाच किंवा अं, तीन पाच किंवा अं, चार पाच याच्यावरती फॅट जात नाही.
हम्म हा हम्म.
याच्यामधला असा असा फरक आहे. जे त्या चार पाचच्या वरती फॅट लागते त्या फॅटला रेट पण चांगला आहे, पण मग त्या प्र त्या प्रमाणामध्ये ही गाय पुरत नाही ठेवायला.
हम्म. हा, म्हणजे देशी हा.
जनावराचा चारा खूप महाग झालेला आहे, परत पशुखाद्य फार महाग झालेले आहे. तुलनेला याच्याचा फॅट कमी लागतोय, जर्सीचा फॅट जास्त लागतो.
हम्म.
एवढा फरक आहे.
हम्म.
मग आता तुम्हाला कोणती आवडती, तुम्हाला कोणती नाही हे पहा तुम्ही आता.
हा.
<laughs> आम्हाला ह्याच आवडते.
कोणच्या? jersey.
जर हा jersey.
आताच आपण काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, त्यामध्ये शेतकरी सांगत होते की आम्हाला परवडते म्हणून आम्ही देशी व्यतिरिक्त वेगळ्या ब्रीडकडे वळालो आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आता देशी ब्रीड सोडून वेगळ्या ब्रीडकडे जात आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि तुम्ही जर शेतकरी असाल तर आवर्जून आम्हाला सांगायला विसरू नका की तुम्ही कोणची गाय पाहता.